नमस्कार शेतकरी बंधूंनो मी अमोल फुगे अक्षय शेड कंपनी प्रतिनिधी आज आपण आलो आहे वडाळी या गावामध्ये आपल्यासोबत शिमला मिरचीचे प्रकाशित शेतकरी आहे ज्यांनी त्यांच्या शेतामध्ये अक्षय चे एक वान लावलंय त्या वानाबद्दल आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती दादा नमस्कार आपला परिचय पूर्ण आम्हाला लक्ष्मण दे तालुका सिल्लोड जिल्हा संभाजीनगर राहणार वडाळी मोबाईल नंबर सांगा तुमच्या अहत्तर एकोणचाळीस अडुसठ झिरो बरं तुम्ही इथं मिरची लावली या मिरचीबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा वान कोणतं आहे आणि कंपनी वान अक्षयचं आहे आणि आयडीएलचं आहे शिमला आहे एक नंबर वरायटी आणि वान बी मोठं आहे याची तुम्ही लागवड कधी केली लागवड विस्तार वी केली वीस एप्रिल देप्रे। वीस एप्रिलला यांनी लागवड केलेली आहे आतापर्यंत किती थोडे केले के तुम्ही स्टार्टिंगचा हाताळणीचा एक क्विंटल निघला आणि आताचा तोरण चालू आहे हाताळणीला एक क्विंटल निघला कडेला एक कुंटल निघाला कुठे विकला माला धावला ये आपला पिपळ गावला बर काय रेट गेला होता तो एक्कावन्न गेला होता बर आणि आता हा दुसरा थोडा हा चालू आहे आता थोडं क्लोज घ्या फ्रूट आम्हाला थोडक्यात माहीत सांगा रोगाप्रती कशी आहे फ्रूट कसं आहे व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे व्यापाऱ्याचं म्हणणं म्हणजे मिरची पाल्याबरोबर त्याच मन धावून बस त्याच्यावर कारण वान मोठं आलं हां आणि बारीक मिरची त्यात आहेच नाहीये थोडं कॅमेरा फिरवा रोगाप्रति बघा कशी येतं वायरचं परिणाम म्हणलं तर वायरचा परिणाम बी कमी आहे अजून सेटिंग पण बघायचं आता हा तुम्ही हरकत केलेला आहे थोडे नाही आज तोडा केलाय तरी सुद्धा बारीक माल आहे तेवढा आहे समजा साधारण सादा, तरी आठ दिवसानं इथं एवढ्या डबल येत होते एवढ्या छोट्या झाडालासुद्धा जवळपास तीन चार चार पाच फळ आहे ठीक आहे क्लोथ घेत आणि क्लोज क्लोथ बघा फ्रूट शकतो झाड एवढं छोटं असलं तरी झाडाला फळाची कॅपिटी बघा किती हीच व्हरायटी लागतो आणि एक नंबर व्हरायटी पूर्ण कॅमेरा सुरू आपण बघू शकतो पूर्ण प्लॉट मध्ये आपल्याला व्हायरस म्हणजे नगण्य प्रमाणात व्हायरस दिसतो एक टक्का सुद्धा दिसणार नाही